तर इथे आपले मस्तपैकी मोतीचूरचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी मार्केटसारखे लाडू झाले, तुम्ही बघू शकता. तर काल स्वामी जयंती होती, त्यानिमित्त मी हे लाडू बनवले होते. अगदी अर्ध्या तासामध्ये घरच्या साहित्यात हे लाडू बनवून होतात. तर इथे एक छोटेसे वाटीच्या साहाय्याने मी हे मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्हाला काही मेजरमेंटसाठी वापरू शकता. तर मी एक छोटी वाटी बेसन घेतलं होतं, जे घरी नॉर्मली आपल्याला भज्यासाठी आपण बनवून ठेवलेलं असतं ते वालं घेतलेलं आहे. तर त्याच वाटीच्या मेजरमेंटने इथे मी पाणी घेतलेलं आहे, पण त्यातलं 1-2 चमचे पाणी शिल्लक राहिलं होतं. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला नीट फेटून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटं टोटल फेटायला लागतात. 1 ते 1.5 मिनिट अगदी व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ आणि थोडासा फूड कलर घातलेला आहे. फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही नका घालू. फक्त मी मार्केटसारखा लुक येण्यासाठी त्याच्यामध्ये थोडासा ऑरेंज रेड हा फूड कलर घातलेला आहे. बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्ही थोडीशी हळद घातली तरी चालेल किंवा काही नाही वापरलं तरी चालेल. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून फ्लफी होतं 3 ते 4 मिनिट फेटल्यामुळे. आता त्याच वाटीच्या मेजरमेंटने 1 वाटी मी इथे साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी त्याच्यासोबतच पाणी घेतलेलं आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला याला चांगलं उकळी येऊ द्यायची आहे. एक उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आणि मध्ये मध्ये असं ढवळायचं आहे. आता इतकं झाल्यानंतर गॅसला उकळी आली की सॉरी आपल्या पाकाला उकळी आली की गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची आहे, मीडियम टू लो. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घातले. वेलची पावडरऐवजी केवडा एसेन्स वगैरे असेल तर ते देखील तुम्ही ह्याच्यासाठी फ्लेवरसाठी घालू शकता. खूप मस्त चव लागते याच्यामुळे. आणि आता वरती थोडासा फूड कलर मी अगोदरच सांगितले तुम्हाला, जर का फूड कलर अवेलेबल नसेल किंवा वापरायचा नसेल तर तुम्ही थोडीशी हळद घालू शकता. आता या स्टेजला मी ह्याला साईडच्या गॅसवरती शिफ्ट केलेलं आहे, मीडियम टू लो गॅसवरती उकळण्यासाठी ठेवले. आणि इकडे गॅसवरती तेल गरम करून त्याच्यामध्ये हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने सोडलेलं आहे आणि ते व्यवस्थित अगदी भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसनचा कच्चापणा निघून जाईल. त्यामुळे याला 1 ते 2 मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मीडियम टू हाय गॅसवरती. या पद्धतीने आपल्याला बाकीचे सगळंच मिश्रण भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये सोडून. आणि ह्याला जर का जास्त मोठे मोठे पडले तर त्याला कट्स मारून घ्या. आता इथे 5 मिनटं झालेले आहेत, मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आणि हे जे मिश्रण आहे ते देखील तळून झालेलं आहे आपलं, याला देखील आपण काढून थंड करून घेऊया. आता हे सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याला अगदी व्यवस्थित बारीक करून घेऊ. खूप जास्त फिरवायची गरज नाही, फक्त 1 ते 2 मिनिट एखाद मिनटामध्ये हे लगेचच बारीक होतं. हे बघा, या पद्धतीने अगदी दाणेदारपणा येतो त्याला. आता जो पाक आहे तो स्लो गॅसवरती मी चालू करून ठेवलेला आहे, कारण पाक आपल्याला गरम पाहिजे, जेणेकरून हे बेसन जे आहे ते पाकाला ॲब्सॉर्ब करेल, शोषून घेईल आतमध्ये. आता बेसन घातल्यानंतर 1 मिनिटभर फक्त आपल्याला याच्यामध्ये ठेवायचं आहे. सोबतच इथे 1 चमचा तूप आणखीन फ्लेवरफुल बनवण्यासाठी घातलेला आहे. तुम्ही आणखीन एखाद चमचा देखील तूप घालू शकता. आता याला 1 मिनिट झाकण लावून चांगलं शिजवून घ्यायचं आहे, मुरवून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर गॅसची फ्लेम बंद करून थोडं बऱ्यापैकी थंड करून घ्यायचं आहे. आता हे थोडं गरमच आहे, कारण मला घाई होती, मला नैवेद्य घेऊन जायचा होता स्वामींना, खूप घाईमध्ये बनवले. तो मी पटपट पटपट याला शेप दिला आणि थंड अजून झालं नव्हतं, त्यामुळे जसे जमेल तसे लाडू वळले आणि थोडंसं थंड झाल्यानंतर पुन्हा एकदा त्या लाडूंना हाताने शेप दिला, जेणेकरून ते व्यवस्थित गोल शेप पकडला, कारण गरम असल्यामुळे थोडं ते अजून नरमच होतं. तर हे बघा, या पद्धतीने मी असे लाडू बनवले आणि फक्त एक अर्धा तासानंतर मी थोडंसं थंड होण्यासाठी मग फ्रीजमध्ये ठेवलं एक 15 मिनटं आवरेपर्यंत आणि पुन्हा एकदा शेप दिला. तर लाडू किती सुंदर दिसत आहेत बघा. नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. Like, share, subscribe.